महाराष्ट्र मराठी संपादक पत्रकार संघटनेच्या तालुकाध्यक्ष ग्रामीणपदी जितेंद्र महाले यांची सर्वानुमतेने निवड. चाळीसगाव पत्रकार श्री योगेश अशोक मोरे यांची बातमी. चाळीसगाव, आज दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर शासकीय विश्रामगृह चाळीसगाव येथे महाराष्ट्र मराठी संपादक पत्रकार संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत वादळ बहुजनांचे या वृत्तपत्राचे संपादक जितेंद्र महाले यांची तालुकाध्यक्ष ग्रामीणपदी निवड करण्यात आली, तर मुकेशभाऊ मेतकर यांची ज्येष्ठ सल्लागारपदी निवड करण्यात आली. या प्रसंगी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष योगेश मोरे, विजय सपकाळे, किशोर जाधव, खुशाल बिडे, योगेश्वर राठोड, मुकेश भाऊ नेतकर, कैलास पाटील, निळकंठ साबणे, आनंद शिंदे यांनी निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
मी योगेश मोरे, महाराष्ट्र मराठी संपादक पत्रकार संघटनेचा प्रदेशाध्यक्ष. आज या ठिकाणी महाराष्ट्र पत्रकार संघटनेचे तालुकाध्यक्ष ग्रामीण म्हणून जितेंद्र सुखरू महाले, संपादक बहुजनांचे वादळ यांची सर्वानुमते निवड करीत आहे. तसेच ज्येष्ठ पत्रकार मुकेश भुवनेकर यांची तालुका सल्लागार म्हणून निवड करीत आहे. या निवडीबद्दल त्यांचे निळकंठ साबणे, योगेश्वर राठोड, कुशाल गोबिडे, किशोर भाऊ जाधव, कैलास दादा पाटील व मुकेश भुवनेकर यांनी तालुकाध्यक्षांचं स्वागत केलेलं आहे, असं मी या ठिकाणी नमूद करतो. पुढील मनोगतासाठी मी